Purandar तालुक्यातील पिसर्वे गावामध्ये अमोल कामठे मित्र परिवाराच्या वतीनं होम मिनिस्टर हा महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम झाल्यानंतर महिलांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल कार्यक्रमासंदर्भात, कसा वाटला कार्यक्रम?
आजचा कार्यक्रम खूपच छान झालाय. महिलांना दररोजच्या दैनंदिन काही कामातनं थोडासा जरा विरंगुळा पण हवा असतो. तो अमोलजी कामठे यांच्या माध्यमातून तो मिळाला गेला असं मला वाटतंय. कारण एवढ्या थंडीमध्ये पण एवढ्या महिला एवढ्या छानपैकी, म्हणजे आता 12 वाजत आले तरी महिला इथं बसलेल्या आहेत. का तर एक प्रेम असतं, एक आपुलकी असते. ते अमोलजी यांच्याबद्दल महिलांना आपुलकी आहे आणि त्यांनी आजपर्यंत असा कार्यक्रम काही कोणी केलेला नव्हता महिलांसाठी. तर ह्या माध्यमातून महिलांना थोडासा म्हणजे खूपच छान म्हणजे विरंगुळा मिळालेला आहे. त्या खूप आनंदी झाल्या. थोड्याशा जरा दररोजच्या ह्याच्या जीवनामधनं त्या थोड्याशा जरा वेगळं त्यांना काहीतरी मिळालंय. त्यामुळे त्यांना खूप म्हणजे प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर जाताना सुद्धा हास्य आहे. आणि या माध्यमातून मी एवढंच सांगेल की नाही का, अमोलजी कामठेंचं खूप खूप धन्यवाद मानेल, कारण सगळ्या महिलांच्या वतीने, कारण त्यामुळे त्यांना थोडंसं जरा वेगळं काहीतरी आज करायला मिळालं, स्टेजवर जाण्याची संधी मिळाली, थोडं स्टेज डेअरिंग आलं. याबद्दल मी सर्वांचे म्हणजे आभार मानेल की त्यांच्यामुळे महिलांसाठी एवढं सगळं आज झालंय म्हणजे ह्या गोष्टी.
अमोल कामठे व्यक्तिमत्व कसं वाटतं, काय सांगाल?
अमोलजी कामठे एक वारकरी संप्रदायातले आहेत. आज मी पहिल्यांदाच त्यांना बघितलंय, पण म्हणजे एक बघून असं व्यक्ती म्हणजे वारकरी संप्रदायातले व्यक्ती मी पहिल्यांदा बघितलं की जे काहीतरी करण्याचे म्हणजे समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, समाजासाठी काहीतरी करावं या धडपडीने आज त्यांनी जे महिलांसाठी करण्यासाठी ते उभे राहिलेले आहेत, हे आज एवढ्या महिलांच्या म्हणजे जनसंख्येमुळे लक्षात आले की त्यांच्याबद्दल महिलांच्या भावना किती चांगल्या आहेत ते. खरंच त्यांना त्यांचं खूप कौतुक आणि धन्यवाद पण मानेल मी की महिलांसाठी काहीतरी त्यांनी करून पण ते दाखवतीलच. आज तर दिसलेच आहे करताना, पण यापुढेही ते चांगले वाटचाल भविष्यात त्यांना मिळावी याचे पण आमचा त्यांना सगळा पाठिंबा राहील.